की जेव्हा तुम्हाला कळलं की बाबा गळ्याभोवती नाळ आहे, अलर्ट राहिलं पाहिजे की काय होऊ शकतं. तर आपल्याला बाळाच्या मुवमेंट्सकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही स्पेसिफिकली त्या मदरला सांगतो की बाळाच्या मुवमेंट्स कशा बघायच्या, तर सकाळी नाश्त्यानंतर, दुपारी जेवणानंतर आणि रात्रीच्या जेवणानंतर एक तासभर ऑब्झर्व करा की तुमचं बाळ कसं फिरतं आहे. तुम्हाला असं वाटलं की बाळ कमी फिरतं आहे तर लगेच तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट केलं पाहिजे. इस्पेशली नाळेच्या बाबतीत का, कारण कधी कधी असं होऊ शकतं. तुम्ही जे म्हटलं की डेंजरस म्हणजे काय होऊ शकतं, कसली भीती असते, तर कधी कधी ती नाळ टाईट होऊ शकते. सो टाईट झाले की कसं ते फास लागल्यासारखं होतं. फास लागतोय म्हणजे बाळाला ऑक्सिजन कमी होतोय, बाळाचं न्यूट्रिशन कमी होतं आहे आणि आपल्याला ऑक्सिजन कमी झाला की आपले हातपाय पहिल्यांदा आपण फार मारायचा प्रयत्न करतो आणि नंतर त्या मुवमेंट्स स्लो होतात. सो हे आपल्याला पिक करायचं असतं की कधी असं वाटलं की बाबा नाळ आहे गळ्याभोवती आणि बाळाच्या मुवमेंट्स कमी जाणवत आहेत, अजिबात वेळ काढू नका. कधी कधी बाळ झोपलेलं असताना तरी समथिंग कॉल्ड स्लीपिंग फेज, बाळ झोपलेलं असताना मुवमेंट्स कमी जाणवतात, पण अशी तुम्ही रिस्कच घेऊ नका. जेव्हा तुम्हाला वाटतं की नाळ गळ्याभोवती आहे बाळाच्या आणि मुवमेंट्स कमी वाटत आहेत, हे कन्फर्म करा हॉस्पिटलला जाऊन की सगळं नॉर्मल आहे.
नॉर्मल